ए रग्या का उभो तुळशी चोरू किलो हा. उभो तुळशी चोरता. हा? ती बघ, ती सांगणार नाही काकी खया ती.
त्याका काय माहिती?
इकडे इकडे लावलेली असणार अजून नाही. हा? ए दिव्यादा, तुका कसा वाटता लग्न करून, कसा वाटता?
बरा वाटता, काय करणार आहे? जोडी म्हणून घेपला सुखी समृद्धी म्हणून.
<laughs>
तुला पोरगा पसंत आहे?
हा?
मोठ्याने सांग.
हा, म्हणजे दोघांना पसंत आहे. मग पुढे आपलं कार्यक्रम चालू करूया.
तुम्हाला काय विचारायचं?
हा, आत्ता तुम्हाला काय विचारायचं झालं तर विचारू शकता, नंतर पण विचारू शकता.
थांब.
हा?
तर आता आपण काय इथे छगन दादा सांगणार हा, पान सुपारी कशी हे करूची,
खायची.
खाऊची कशी, बनवूची कशी.
पाला कुठे सगळं?
हा? दाखव.
आता पान
असा पान घ्यायचा आणि पुसवायचा आधी चड्डी.
घाल लागते ना.
नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आमच्या बहिणीची चहापाणी पण आहे, ते पण तुम्हाला दाखवेनच. आणि आपल्याबरोबर इकडे बसलेत स्वराज ठोंबरे, या साईडला इकडे बघताय, आणि त्याका एडिटिंगचं काम दिलो. आणि बघूया आता आजच्या दिवसमधच्या व्हिडिओमध्ये तुमका काय काय बघू भेटता. काय म्हणत होतं स्वराज?
आपला इंस्टाग्रामवर आपला सुवर्ण कोकणचा फॉलो करा.
आपला सुवर्ण कोकण याला फॉलो करा. आणि इकडे अक्षय बसलो. ही बघा, ही आमची चूल पाणी तापवूची. आणि छगनदादाची इथे एंट्री झालेली आहे. खंय तुळशी उशी होत की नाही छगनदा?
सगळं जाऊचा.
सड्यावरती आता कधी?
काढलान पण असा आता संपले असतील आता.
जाऊ का?
आता कधी नाही, आता नाही, टाइम नाही.
जाऊया फटकन. काढत ना.
नाही जाऊया थोडं.
होय.
इकडे पप्पानी सर्व तुळशी उशी लावून ठेवला नाही, पण छगनदादान सगळी काढला ना ती, नाही तर दाखवूक झाले.
संपवलन पण संपवलं नसतील आता, ठेवलं पण नसतील आता.
हा? <laughs>
सगळे सगळे.
काय सड्या आता काय
याक पण ठेवला नाही या.
का?
सड्या आता
तर इकडे बघा ही भेंडी वगैरे पप्पानी लावून ठेवलेली.
आणि टाइम अजून पाच गणपती काढलाय आपण ते देव काढायला जाणार
आणि आज 1.5 दिवसाचे गणपती पण जाणार आहेत, ते पण बघू भेटतील.
मी काय
चला बघूया. हे बघा भेंडी, केवढा मोठा झाड झाला बघ. माणस हा भेंडो हा ना, भेंडी नाही भेंडो हा, हो भेंडो गावठी.
भेंडा नाही. भेंडो. भेंडो गावठी.
बघा माणसापेक्षा उंच झाड हा भेंड्याचा. हे सगळे गावठी भेंडे होत. मस्त असं वारं सुटलो हा. पावसाचा काय खरा नाही हा.
ना सड्या सड्या
काय म्हणतो सड्या आता कधी जाणार?
काट्या
आता गणपती आहेत ना परत.
काय बाजून हो गेले.
इथे कोण नाही गणपती जवळ परत. गेले सर्व फिराव गेले होत.
मम्मी खाया.
मम्मी गेले इकडे नांगरेकरवाडी.
होय खाया.
मी करतो व्हिडिओ करतो. बघा छगनदादा परत गेलो इकडे आमच्या ह्याच्यात तवसाच्या ह्याच्यात. तवसा बघू का?
आता काय पण ना हा ना
हा लहान हा काढू नकोस. इकडे ह्या वांग्याचा झाड आहे बघा, वांगी, वांगा वांगा. तर आता आपण खाली उतरूया, बघूया तवसा. हो घुसलो इकडे, हो बघा इकडे. आता सो किरलो पडतं रे. होय इकडनं पण मी बघितली होती किरली. ही तवशाची वेल काकडीची.
पण
अशोक होय पडती. हे बघा, हे बघा ही किरली आहे इथे.
पुढे ती मोठी आहे.
खया मग ह्या असा रस्त्यावरचा आहे, लगेच कोण पण काढून घेऊन जाईल.
ती पुढे दोन नाही झिपत नाही.
आणि ती अजून थोडीशी वाढली की नंतर मग काढू कसं हवी. ही बघ इथे अजून एक हा.
आता आता होती भेंडी मला. आता आपण गेलो मुंबई तुळशी होती.
हा तेव्हा होती, तेव्हा मजा नंतर.
बापू खाणार असतं. हे इथे मोठी आहे,
तर हा असं मांडव वगैरे घातलेलो हा.
हे मोठी आहे, ते इथे मोठी आहे झाडे.
खया
हो दोन समोर आता बघ तुम्ही
इकडे बघ
होय झाले खया.
तिकडे. हा तो कोंबडा उचल, कोंबडी आहे बघ इकडे.
ए
आणि या साईडला पण तिकडे. ए रग्या का उभं तुळशी चोरू किलो हा. अबो तुळशी चोरता.
होय
हा ती बघ, ती सांगणार नाही काकी खया ती.
नाही खया त्याका काय माहिती
इकडे इकडे लावलेली असणार, अजून नाही.
नाही नाही नाही. अशी मारते कोंबडी, अशी मारते
<laughs> कोंबडीक मारूचा कसं दाखवतो. चल.
कोंबडी इकडे धावा पुढे मारते पण.
तर चला हा आपला इकडे रोड आहे.
हे बघ हे बघ काकडी
खया भेटली
आता दोन समोर.
कोण ही ना?
ही बघ ही बघ ही बघ.
ही एवढी छोटी
हात लावता का? मस्त आहे हे वासा घेऊन ही काकडी खायची असते.
ही बघा.
कडू हा? कडू ती कधी ही?
ह्या मग मग शा एकदम कडू कडू भेटली एक. नाही बरोबर नाही. खया
होता ते दोन दोन चार होती ना.
शा तोंड पूर्ण कडू झाला. खय सिद्धूची खय अक्षयची काढली मग अशी एक होती, एवढीशी होती छोटीशी काढली. आणि इकडे ह्या फुलाचा ह्या खायचा झाडा फुलाचा, सगळी झाडा लावून ठेवलेली आहेत. इकडे गुलाब पण आहे. तुझं झाला की नाही
काय करता?
त्या काम हा एडिटिंगचा? अक्षय कसा वाटतं तुका लग्न करून?
अक्षय वाटतो कसं जीवनात
बंद कर बया, नको काय
काय सांग कसा वाटता?
सुखी जीवन वाटतं का?
बोलू काय का?
आहे बाळान
ए दिव्यादा तुका कसा वाटता लग्न करून कसा वाटता?
ते तेल टाकून खाल्ला त्याला आधी.
बरा होता ना?
बरा वाटता काय करणार आहे, जोडी म्हणून घेपला सुखी समजूते म्हणून.
अर्धा दुःखात अर्धा दुःखात तर अर्धा सुखात. लग्न करून अर्धा दुःखात तर अर्धा सुखात.
असं
अरे आता खोलू तो.
अरे दादा तेल टाकू बघा.
तुझं काय झालं नाही अजून?
या झाला कम्प्लीट.
पहिला आधी तेल टाकून ठेव.
वा.
बघायचं तुला दाखवायचं.
हा आता आता आपण बघूया, आपण आपल्या ह्याच्या
पहिला तेल टाकून ठेव ना.
हे बघ.
चॅनलवरती येत.
दाखव कशा आणला आता?
तर इकडे या साईड का बघता आमच्या सर्व वाडीतील फुगडी मंडळ इकडे आलेली आहेत.
दुसरं कोण आणलं तुझा पप्पानी? हा दाखव.
आमची चिमुकली चिमुकली,
अशा काय नवीन आहे त्या?
तू चिमुकलाच आहेस अजून.
बनवून बनवायचे ना
आपण आता इकडे फुगडी नाचणार आहे.
हे असा काय ते आपण नवीन नवीन घेऊन येऊ. ए
आणि इकडे आपले बाप्पा.
तो आता काय आता
हे कोणतं? हा बोलत नाही.
हा दे दे पान, पान सुपारी दे त्यांका, पान सुपारी दे.
पान का मंडळी पान खा
तर आता आपण काय इथे छगन दादा सांगणार पान सुपारी कशी हे करूची,
खायची
खाऊची कशी, लाव बनवूची कशी.
या काय पानं कोण खायची?
हा दाखव.
आता पान तुझं
असा पान घ्यायचा आणि पुसवायचा आधी चड्डी.
घाण असते ना.
हा. आणि हो काय सुनो किती लावचो?
हा तुला आवाज याचा पाहिजे एवढं.
<laughs> हा, तर इकडे आता हा.
ही सुपारी आहे.
सुपारी कशी फोडूची दाखव.
असा आवाज यायला पाहिजे.
शाबाश. हा.
पाहिजे का तुम्हाला?
पोरा शानी होत तशी.
छान आहे ते.
हा, तर आता पानावरती सुपारी गेली हा, कतरून झाली.
हा, तंबाखू टाका थोडा टेस्टसाठी चिमूटभर म्हणजे
आणि तंबाखू चिमूटभर, जसा मीठ टाकतो तसा भाजी
गुटखा टाकायचा, तंबाखू साधा.
तंबाखू. आणि आता चुंबाळ चुंबाळ बनव.
आता विडा बनवायचा. हा, असा विडा बनवायचा
हा
आणि असा खायचा.
हा, शाबाश. टाळी वाजवा रे.
पाहिजे.
<laughs> वाजवला नाही.
ठीक आहे.
आता तू उचलून ठेव ताट.
ए ताट.
अच्छा,
हो.
बुवा काय हा तुमचं?
उभा उभा करा, उभा.
इकडे ह्यांचं बुवा इलेलो बघा. याने हे आता नवरी आहे आमची नवरी.
ए काही पण म्हणा, पार्टी देते नंतर नाचाचं काम कर.
<laughs> तर अजून घायतच हा. तर आता इकडे फुगडी मंडळी सुरुवात करतायत. हे बघा इकडे.
ये बाजी, ये माझ्या बाजूला ये.
अरे पण बीबी ह्या साडी घालणार होता ना?
हा ये.
हा? आणि हो इकडे खास मैत्रीण आहेत हा.
गो सोनिक बोलाव.
हो हो, दोन खास मैत्रीण आहेत हा, बीबी आणि ह्या बाजी.
कोण आहे बाजी?
बाजी आणि बीबी एकदम खास मैत्रिणी आहेत.
हा, दोन दोन टिपऱ्या मारा आणि काय ते जरा घुमू दे जरा, बघूया कसा काय
<laughs> हा.
हा, ए त्याका हाक मार, तुझ्या लेकींना हत कर.
करता ते जरा.
गो सोन्या आई.
ए अबे ए.
डीजे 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 ऑपरेटर.
आणि इकडे नाही, आपले सगळे तयारच असतात हा.
हा, सगळे हो.
आणि बाजी पण बोल. काय पण येत आता बोलायचा, नंतर उद्या पाठ कर. वंदन करते तुला माते शारदे आई, वंदन करते तुला माते शारदे आई, मन भावे पूजन करते तुझ्या चरणाशी, वंदन करते तुला माते शारदे आई.
नाही, ते का नको नंतर
वंदन करते तुला माते शारदे आई, वंदन करते तुला माते शारदे आई, मन भावे पूजन करते तुझ्या चरणाशी, वंदन करते तुला माते शारदे आई.
गोठणे गावीच्या बारगुराम देवा धावून ये रणी, गोठणे गावीच्या बारगुराम देवा धावून ये रणी, सांभाळून घ्यावे आज आम्हा मुली.
वंदन करते तुला माते शारदे आई. वंदन पहिले वंदन, पहिले वंदन, पहिले वंदन, पहिले वंदन करू कुणाला, करू कुणाला ग, पहिले वंदन करू कुणाला, करू कुणाला ग. पहिले वंदन गणेश देवाला, गणेश देवाला ग, पहिले वंदन गणेश देवाला, गणेश देवाला ग. ऋण जुण दुसरे वंदना, दुसरे वंदना ग, ऋण जुण दुसरे वंदना, दुसरे वंदना ग. आरती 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 गणरायाला माझ्या बाप्पा मोरयाला, गणरायाला माझ्या बाप्पा मोरयाला. आरती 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 रायाला माझ्या बाप्पा मोरयाला, गणरायाला माझ्या बाप्पा मोरयाला. पहिली आरत करू कुणाला, पहिली आरत गणेश देवाला. पहिली आरत करू कोणाला, पहिली आरत गणेश देवाला. आरती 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 माझ्या गणरायाला, माझ्या बाप्पा मोरयाला, माझ्या गणरायाला, माझ्या बाप्पा मोरयाला.
हा, आता नाही नाही येणार काय झाली?
हे बघ, चमराक चमराक बोल, चमराक चमराक.
कशी नाचले? अमू आमची नाचतात. आणि ही काय? हा, आवाज येतो.
तू घेऊन जा, जा जा, घेऊन जा, घेऊन जा. तर आता इथे चाय पाण्याचा कार्यक्रम सुरू झालो आहे, म्हणजेच मुलगी पसंतीचा कार्यक्रम. तर दोन्ही मंडळी एकत्र येऊन इथे हसत मजेशीर असे एकमेकांना प्रश्न उत्तरं करत आहेत.
मुलगी आहे कुठे?
लहान
तुमचे काय तेल बिळ काय हा काय?
म्हणजे आम्ही रस्त्याला घालताना मागच्या टायमाला ते आतमध्ये भरता नाही का मी बघितलं.
होय.
ठीक आहे.
काय भरताना?
मग त्याचं त्या मुलीचं काय नाव वगैरे, वडिलांचं वगैरे काय माहिती आहे?
हा ठीक आहे, इथे भरताना बघितलं. अरे बाबा रघुनाथ,
एकनाथ ठोंबरे.
तुझ्या इथं भाऊ पोरगी इथे येताना तिने बघितलं म्हणून इलं तेव्हा हा काय तुझ्या पोरगी?
हा?
ठीक आहे, तुमचा काय आपला मालका मालकी झाला असला ना.
पोरगी फक्त तिला घेऊन ये.
ए ह्याला
पोरगी बघत
पोराला तरी घेऊन ये.
आणि पोरगा कुठला तुमचा आधी?
उभं ठेवा. हा. नाव काय?
किरण दत्ताराम किरण.
दोन एक पुतणी पण गेली, बाईक पण तिकडे.
उरले उरले पकडून येतात की ना.
कालवा.
पोरगी बघायला काय आधी बघा.
पोरीचा कालवा.
होय. हे काय?
अहो, उडी टाक.
तिथे राहा. मी बघू ती.
उभा राहायचे.
ही पोरगी होती हो.
इकडे बघू, इकडे बघू.
हीच होती ना पोरगी?
नाही होय होय.
असा
हिलाच बघत लावतात.
बघा, नाही तिकडे.
का आता तुमचा काय विचार होता तर विचारा पोरीला.
पहिले आधी तुम्हाला पोरगी पसंत आहे, हे चाराचं काम आहे, बरोबर आहे. तुम्ही होय म्हटला तर आम्ही आमच्या मुलीला विचारतो, म्हणजे इथेच विचारणार. नंतर पुढे तुमचे काय प्रश्न असतील तर दोघांमध्ये विचारा.
कापून तुम्ही इथं उभं हो.
तुम्हाला पसंत आहे की नाही, कसं काय आहे ते, हे सगळं तुम्ही विचारून घ्या. तुला
तुला पोरगा पसंत आहे? मोठ्याने सांग.
हा, म्हणजे दोघांना पसंत आहे. मग पुढे आपलं कार्यक्रम चालू करूया.
हा, तुम्हाला काय विचारायचं?
हा, आत्ता तुम्हाला काय विचारायचं झालं तर विचारू शकता, नंतर पण विचारू शकता. हा. तेव्हा जेव्हा चहा पाणी झाले की नंतर विचारू शकता. तुला काय विचारायचं?
रुपाली, रुपाली.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव.
रुपाली एकनाथ ठोंबरे.
तू विचार.
आज तुमचं पण एकदा नाव सांगून टाका, उभं राहून नाव सांगून टाका, म्हणजे तुला पण माहिती.
तुमचं फोटो पण काढ.